नमस्कार, स्वागत आहे आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या अर्जासोबतच्या हमीपत्रात देखील जोडण्यात आला आहे. या हमीपत्रात महिलांना काही गोष्टीचा हमी देणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे हे हमीपत्र वाचलं असेल तर या योजनेबाबतच्या काही गोष्टी जास्त स्पष्टपणे समजतात. या योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळेल त्यांच्यासाठी अनेक अटी ठेवण्यात आल्या आहेत. यातील महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिलेच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. संबंधित महिलेच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा. महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती सर्व सरकारी कर्मचारी नसावं. तसेच महिलेने शासनाच्या कोणत्याही योजनेचा 1500पेक्षा जास्त रुपयाचा आर्थिक लाभ घेतलेला नसावा. या सर्व अर्ज हमीपत्रातून स्पष्ट होते आहेत. त्यामुळे या योजनेचा अर्ज दाखल करणाऱ्या सर्वच महिलांचे अर्ज पात्र होणे तितके सोपे नाहीत, कारण प्रत्येक नियम या अर्जात पाहिले जाणार आहेत. नियमात बसत असणाऱ्या लाभार्थी किंवा गरजू महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाचं हमीपत्र वाचा जसं आहे तसं, म्हणजे हमीपत्रात जे दिलं आहे ते इन रायटिंगमध्ये आहे, ह्यामध्ये वाचून सांगतो आहे. 1 नंबरला पॉईंट आहे, मी घोषित करते की माझ्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित तर कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सामान्य निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत आहेत. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास आणि आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा यात टाईम पिन, OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझ्या आधार eKYC वर्णन करण्यास सहमत देत आहे. खाली आहे अर्जदाराची सही. नोट: वक्त प्रपळ केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्यात येत आहे. 2 नंबर, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच SMS किंवा व्हॉट्सअप ॲपद्वारे पाठवण्यात येईल. अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात येईल.
तर ही होती जे आपण लाडकी बहीण योजनेचं हमीपत्र आहे त्याबद्दलची माहिती. आपण फॉर्म भरताना एकदा परत हमीपत्र वाचून बघावं आणि आपण त्या अटीमध्ये बसतो का नाही ते बघावं. जर बसला आलं तर नारी शक्ती ॲपवर जाऊन ते तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.